नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेळीपालक बांधव आणि भगिनींना प्रथमतः माझा नमस्कार. तर आजचा आपला व्हिडिओ असणार आहे शेळ्याच्या पिल्ल्यांचं संगोपन कसं करायचं या विषयावरती आपण आज व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. तर मित्रांनो, ही आहेत आपली पिल्ले बरं का शेळ्यांची. जवळजवळ ही 20 पिल्ले आहेत. हे पहा, 20 पिल्ले आहेत. हे समोर दिसतात हे पिल्ले आता सध्या 1.5 महिन्याचे झालेले आहेत. त्याच्यामध्ये ती टिपक्या टिपक्याची दिसते ती पाट आहे बरं का. त्याच्या अलीकडचा हा मेल आहे, म्हणजे बोकड आहे. आणि हा आपला मोठा बिट्टलचा मेल आहे. तर हा बिट्टलचा मेल आहे आपला. हा फक्त आपण ज्यावेळेस शेळ्या लागवडीला असतात त्याच वेळेस बाहेर काढतो शेळ्यांमध्ये त्याला, इतर वेळेस तो आतमध्येच असतो. आणि पलीकडे दिसतो तो बांडा बारका, हे दोन्ही पण बोकड मेलच आहेत बरं का. हा पण मेलच आहे. हे सुद्धा 1.5-2 महिन्याचंच करडू आहे. तर ही आता जवळजवळ ही मोठाली 5 पिल्ले आहेत. 5 पिल्ले मोठाली आहेत ही आणि ती सर्व बोकड आहेत. आणि आता बारकाली बच्चे मंडळी खूप झालेली आहे बरं का आपली. आता शिक 8 दिवसाचे झालेत, 8 दिवसाचे पिल्ले झालेत बरं काही. तर याच्यामध्ये तुम्हाला सांगतो 9-10 पाठी आहेत, 9-10 बोकड आहेत आणि सर्व आपली शिरोई क्रॉसची पिल्ले आहेत बरं का. शिरोई क्रॉसची पिल्ले आहेत बघा, ही बघू शकता, तुम्हाला टिपक्यावरून लगेच कळेल ही शिरोई क्रॉसची पिल्ले आहेत आपली. कारण आपल्याकडं शिरोई क्रॉसचा बिल्लर होता बरं का, मोठा मेल होता. आत्ताच आपण 1-2 महिन्यापूर्वी विकला तो.
30,000ला तो मेल विकला आपण. तर खूप छान क्वालिटीचे पिल्ले झाले बरं का आपली याची शिरोईची. बघू शकता मस्त असे टिपके टिपके आहेत अंगावरती आणि खूप छान मस्त कलर आहे. तर याच्यामध्ये 9-10 पाठी आहेत, 9-10 बोकड आहेत आणि सर्व पाठी तर चांगल्या मोठ्या जर झाल्या तर सगळ्या पाळायच्या लायकीच्या पाठी आहेत बरं का. तर ह्या शिरोई क्रॉसच्या पाठी आहेत आपल्या. कोणाला जर विकत पाहिजे असतील तर अजून 3-3.5 महिन्याने आपण त्या विकणार आहेत. त्यावेळेस आपल्याला नक्की संपर्क करू शकता, कारण पाठी पाळण्यासारख्या आहेत म्हणून. खूप छान मस्त सुंदर पाठी आहेत बघा. या सर्व पाठीच आहेत माझ्या जवळच्या, बघू शकता. खूप छान असे पाठी आहेत आणि काही मेल पण आहे त्याच्यात. पाठी म्हणजे फिमेल आणि बोकड म्हणजे मेल असं म्हणतात बरं का. काहींना पाठ म्हणजे काय, कशाला पाठ म्हणतात असं काहींना माहीत नसते. त्यांनी 2-3 वेळा मला कमेंटमध्ये विचारलं पाठ कशाला म्हणतात तुम्ही, पाठ म्हणजे नेमकं काय? तर त्यांना सांगितलं पाठ म्हणजे मेल, आपलं फिमेल आणि बोकड म्हणजे मेल असं म्हटलं. मग त्यांच्या लक्षात आलं. तर आता यांचं संगोपन कशा पद्धतीने असतं बघा आपलं. आता सध्या खूप आपण यांना आहे ना प्रथमतः यांचं जिपला ग्राईप वॉटर देतो बरं का यांना. खूप छान सुंदर पिल्ले आहेत. यांना आहे ना आपण आता सध्या जिपला ग्राईप वॉटर देत आहे सकाळच्या पारी, सकाळ सकाळ. आणि आता ही एक 15-20 दिवस त्यांना आपण जिपला ग्राईप वॉटर देणार आहे. आणि एकदा चारा खायला लागले मग त्यांची ती जिपला ग्राईप वॉटर बंद करणार आहे. मग त्यांना थोडा थोडा गव्हाचा खुराक चालू करणार आहे. तर गव्हाचा खुराक चालू करण्यासाठी बघा आपण असं छताला घमेले बांधलेत, अशा पद्धतीने घमेले बांधलेले आहेत वरती छताला, असे 2-3 घमेले बांधले आहेत बघा. आणि त्याच्यामध्ये आपण खुराक ठेवतो, म्हणजे काय होतंय खुराक बिलकुलसुद्धा वाया जात नाही. हे असे बघा 2-3 घमेले बनवलेले आहेत आपण आणि या घमेल्यामध्ये त्यांना खुराक ठेवतो आणि मग तो खुराक वाया जात नाही. तर आपण आता सध्या यांना जिपला ग्राईप वॉटर हे सध्या चालू आहे. सर्व पिल्ल्यांना सकाळच्या पारी एक टाईम देतो मी. बघू शकता खूप सुंदर अशी क्वालिटी, भारी चांगल्या क्वालिटीचे पिल्ले आहेत आणि पाठी खास करून जास्त पाठी आहेत, बोकड पण आहेत.
तर आता बघा आपण जिपला ग्राईप वॉटर देत आहे आणि आता आपण यांना थोडं चारा खायला लागले का मग मल्टीस्टार नावाचं एक टॉनिक आहे, ते पण त्यांना चालू करणार आहे. ते पण एक 15-20 दिवस पाजायचं दररोज सकाळच्या पारी थोडं थोडं. म्हणजे काय होतं, त्यांनी चारा खायला लागले का म्हणजे ते त्यांची भूक चांगली वाढ होते, अन्नपचन पण त्यांना आपलं चांगलं चारा पचन होतं. तर अशा पद्धतीनं आपलं नियोजन असते बघा. आणि वाटल्यास बुवा आता आपल्याला यांना समजा हे माती वगैरे खायला लागले, जास्त काय असं हिवायला लागलं तर मग एक महिन्याची झाल्याच्यानंतर आपण त्यांना जंताचा डोस पण करणार आहे बरं का. महिन्याच्या झाल्याच्यानंतर जर समजा वाटलंच त्यांना आता बुवा जंताचा डोसची गरज आहे तर त्यांना आपण जंताचा डोससुद्धा करणार आहे. काय होतं, चारा वगैरे खायला लागले का मग चाऱ्यामध्ये थोडं माती वगैरे जाते, जुलाब वगैरे होतात. अशा पद्धतीचं होऊ नये म्हणून जंताचा डोस आपला द्यायचा त्यांना एक. अशी जर लहान पिल्लांची छोटी मोठी काळजी जर घेतली तर हा माल आपला पार गेलं मेलं तरी लाख दीड लाख रुपयाचा माल होणार आहे. अजून 4-3 महिन्यानं, 3 महिन्यानं हा माझा माल 1.5 लाखाचा माल आहे हा सर्व आता दिसतोय हा तुम्हाला. तर याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, आता आपण अजून 15-20 दिवसांना म्हणजे हे चारा खायला लागले की यांना गहू चालू करणार आणि गव्हाच्या नंतर एक टायमाला आपण शेंगदाणा पेंड देणार आहे यांना, किंवा मग सोयाबीन आहे, सोयाबीन देणार आहे एक टाईम. अशा पद्धतीने आपण यांना खुराक देणार आहे. आणि असे आता आपण यांची 3 महिने 3.5 महिने चांगली काळजी घेणार आहे. 3-3.5 महिने जर यांची चांगली जर काळजी घेतली तर तुम्हाला सांगतो हे पिल्ले आपले चांगल्या क्वालिटीचा माल मी तुम्हाला सांगतो 8-9 हजाराच्या कमी विकत नसतो आपण त्यांना. अजून 3 महिन्यानं हे 3-3.5 महिन्यानं 8-8, 9-9 हजारला एक एक नग जाणार आहे माझा. आणि नग काय मला कुठं असं बाहेर जाऊन विक्रीला म्हणजे बाजारात वगैरे जाऊन विक्री त्याची करायची गरज नाही आहे, कारण माझ्याकडे जागेवरतीच इथं व्यापारी येतात आणि जागेवरतीच माल खरेदी करतात. त्याच्यामुळं बाहेर जाऊन कुठं मला बाजारला वगैरे जाऊन विकायची गरज पडत नाही. तर मित्रांनो, पिल्लांची जर बारीक छोट्या छोट्या पिल्लांची जर काळजी जर घ्यायची असेल तर पहिला प्रथम त्यांनी माती खाऊ नये याच्याकडं फार लक्ष देणे गरजेचं आहे. कारण काय होतं, त्यांना काही कळत नसतं आणि ते माती खातात आणि माती जर खाल्ली का मग त्यांना जुलाब लागतात आणि जुलाब लागले तर एकदा तुम्हाला सांगतो त्यांची पचनक्रिया बिघडली का मग पुन्हा परत पूर्वपथावर यायला कालावधी जातो आणि कालावधी गेला तर त्या कालावधीमध्ये, तेवढ्या कालावधीमध्ये त्यांची तब्येत ढासळते आणि तब्येत एकदा ढासळली, खराब झाली, वंगाळ झाली का मग खूप अवघड होतं आणि मग सुधारायला लवकर सुधरत नाही. तर त्याच्यामुळे अशातच जर आपण काळजी घेतली तर 100% म्हणजे पुढं काही परिणाम वाईट होऊ नये म्हणून जर आपण अगोदरच यांना माती वगैरे खाण्यापासून संरक्षण केलं, यांना माती वगैरे खाऊन नाही दिली किंवा जुलाब वगैरे होण्यापासून जर अगोदरच जर आपण काळजी जर घेतली तर तुम्हाला सांगतो 100% पिल्ल्यांचा व्यवसाय आपला सक्सेस, म्हणजे पिल्ले सक्सेस होणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, खूप छान छान सुंदर क्वालिटीचे पिल्ले आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही शेळीपालन बांधव करत असतील तर त्यांनी अशा पद्धतीने जर पिल्ल्यांची काळजी जर घेतली तर 100% नक्कीच तुमचा व्यवसाय सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, असो, असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत, चांगले माहितीपूर्ण आपले शेळीविषयक माहिती असणार आहे, पिल्लांविषयक माहिती असणार आहे तुम्हाला सांगतो. आणि शेती पण खूप आपली चांगल्या प्रकारची शेती आहे, शेतीविषयकसुद्धा आपले व्हिडिओ असणार आहे. तर ठीक आहे, असो, माहिती सांगायला गेलं तर किती मोठा व्हिडिओ होईल, जास्त मोठा व्हिडिओ होऊ नये म्हणून आता मी थोडक्यात व्हिडिओ कमी करत आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट नक्की करून सांगायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद, मनापासून अभिनंदन. आणि सर्वांनी नक्की कमेंट करून सांगायचे आपले पिल्ले कसे आहेत. ठीक आहे, असो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.